महाराष्ट्र शासनानं ग्रामीण भागातील रस्त्यांच्या व्यवस्थापनासाठी घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय हा ग्रामीण विकासाच्या दृष्टीनं एक मैलाचा दगड देखील ठरताना दिसणार आहे. या योजनेद्वारे प्रत्येक गावातील शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते आणि पारंपरिक वहिवाटांना प्रथमच कायदेशीर अशी मान्यता यामुळं मिळणार असून त्यांना स्वतंत्र भूसांकेतिक क्रमांक देण्यात येणार आहे. त्याचबरोबर GIS म्हणजेच भौगोलिक माहिती प्रणाली ही या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या रस्त्यांचं डिजिटल रेकॉर्ड तयार करण्यात येणार आहे किंवा ते होणारही आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील जमिनीशी संबंधित वाद कमी होतील आणि विकसकांना म्हणजेच विकास कामांना गती मिळणार आहे. ही योजना राज्याच्या ग्रामीण विकास विभागाकडून अंमलात आणली जात असून तिची सुरुवात ही राज्यभरात झालेली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनात मोठा बदल घडणार आहे, कारण आता या रस्त्यावर कोणीही अडथळा आणू शकणार नाही. या योजनेची वैशिष्ट्ये पाहता ग्रामपंचायत स्तरावर सुरू होणाऱ्या प्रक्रियेत ग्रामसभेची भूमिका ही केंद्रस्थानी आणि महत्त्वाची अशी असणार आहे. ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील, कोतवाल आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं शिवार फेरी काढली जाईल. या फेरीदरम्यान जे काय आहे ते नकाशावर आधीच नोंदवलेले रस्ते प्रपत्र 1 मध्ये, तर नोंद नसलेले जुने व पारंपरिक रस्ते प्रपत्र 2 मध्ये नोंदवले जातील. रस्त्याची लांबी, प्रकार, वापरणारे शेतकरी आणि दिशा यांसारखी तपशीलवार माहिती ही कलेक्ट केली जाईल, म्हणजेच गोळा केली जाईल आणि त्यानंतर ही माहिती ग्रामसभेत मंजूर झाल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवली जाणार आहे, जिथं GIS या तंत्रज्ञानाने तिचं परीक्षण होईल. परिणामी प्रत्येक गावासाठी नवीन प्रकारचा नमुना म्हणजे जमीन नोंदवही तयार होईल, ज्यात रस्त्यांचं डिजिटल नकाशे आणि रेकॉर्ड उपलब्ध राहतील. या योजनेच्या अंमलबजावणीत अतिक्रमणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. जर एखाद्या रस्त्यावरती अतिक्रमण आढळले तर त्याचा अहवाल हा तहसीलदारांकडे पाठवला जाईल. पुढे मंडळ स्तरावरती विशेष रस्ता अदालत घेऊन हे प्रश्न सोडवले जातील. हे अदालत किंवा अदालती प्रक्रिया पारदर्शक आणि जलद असणार असून शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी नवीन व्यासपीठ या माध्यमातून किंवा या सगळ्या डिजिटलायझेशनमुळे उपलब्ध होणार आहेत. शासनानं या योजनेसाठी ग्रामस्थांचा या योजनेत सक्रिय सहभाग वाढावा यासाठी देखील आवाहन केलेलं आहे.
कारण शिवार फेरीत लोकांनी सहभागी होऊन खरी माहिती दिल्यासच नोंदणी ही पूर्ण आणि अचूक अशी होणार आहे. या निर्णयाचे फायदे हे बहुआयामी आहेत, म्हणजे विविधांगी देखील आहेत. अनेक प्रकारे शेतकऱ्यांना याचे मोठ्या प्रमाणात फायदे होणार आहेत. प्रथम पाहिलं तर रस्त्यांना कायदेशीर मान्यता मिळाल्याने त्यांचे अस्तित्व नक्की होईल आणि भविष्यातील वाद देखील टाळता येतील. दुसरं म्हणजे अतिक्रमणावरती नियंत्रण येईल, ज्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचण्यात येणारे अडथळे दूर होतील. तिसरं म्हणजे GIS या तंत्रज्ञानामुळे सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध होईल. डिजिटली हे सगळं काही आपल्याला हवं तिथं पाहता येईल, ज्यामुळं प्रशासकीय प्रक्रिया वेगवान होईल. चौथे म्हणजे पारदर्शकता यामुळे वाढणार आहे, कारण ग्रामसभेत मंजूर झालेली माहिती आणि डिजिटल रेकॉर्डमुळे कोणत्याही फेरफाराची शक्यता ही कमी होईल. एकूणच ही योजना ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देईल, कारण चांगले रस्ते म्हणजे शेती उत्पादनाची जलद वाहतूक आणि बाजारपेठेशी या माध्यमातून जोडणी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा निर्णय महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाच्या संदर्भात क्रांतिकारी असाच आहे, कारण आत्तापर्यंत ग्रामीण रस्ते हे अनधिकृत आणि उपेक्षित राहिलेले होते. जलयुक्त शिवार अभियानासारख्या पूर्वीच्या योजनांमध्ये शिवार फेरीचा वापर हा पाणी व्यवस्थापनासाठी केला गेला, परंतु आता तो रस्त्यांच्या नोंदणीसाठी विस्तारित होतो आहे. GIS या तंत्रज्ञानाचा वापर जसं की Maharashtra remote sensing application centre म्हणजेच MRSAC याचा रोड इन्फॉर्मेशन सिस्टममध्ये दिसतो आहे. हा डिजिटल इंडियाच्या दिशेने एक महत्त्वाचं असं पाऊल आहे. मात्र आव्हानंही तेवढीच महत्त्वाची आहेत. ग्रामीण भागात डिजिटल साक्षरता कमी असल्यानं ग्रामस्थांना प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. तसंच विशेष रस्ता अदालतींमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नयेत यासाठी स्वतंत्र यंत्रणा देखील हवी. या योजनेच्या यशासाठी राज्य सरकारनं पुरेशा निधीची तरतूद केली आहे किंवा ती केली पाहिजे, अन्यथा ते कागदोपत्री राहील. एकूणच ही योजना शेतकऱ्यांना सशक्त करेल आणि ग्रामीण शहरी हा असमतोल जो आहे तो कमी करेल, परंतु अंमलबजावणीची कडक देखरेख हवी. शासनानं केलेले आव्हान ग्रामस्थांनी मान्य करून सहभाग घेतल्यास किंवा ग्रामसभांनी आणि काही स्थानिक पातळीवरील नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेऊन, ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन ही योजना फळास आणली पाहिजे. महाराष्ट्र खऱ्या अर्थानं तेव्हाच विकसित होईल. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.